आता किती वर्ष झाली थांबवलं तुम्ही सैराटला?
त्याला झाला एक वर्ष झाले.
एक वर्ष थांबवलं. आणि किती वर्षाचा आहे तो आता?
तो बी आता पूर्ण बारा वर्षाचा बारा वर्षाच्या वरती झाला.
बारा वर्ष बिंजोर गाजवली त्यांनी आणि नंबरामध्येच पळाला.
हा, नम्रामध्येच पळाला. मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या त्यांनी. वरती घाटावर बी बकासूरची गाडी कोणी मारली नव्हती, त्यांनी मारली पहिले.
मंडळी, आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली आणि चांगली अशी गुलालाची मानकरी झाली. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम पहिल्यांदा मुलाखत होते, तुमची ओळख सांगा.
माझं नाव राहुल वसंत तरे, आशेलेगाव. आमचा हा पॉवर बैल पहिलाच गुलाल, पहिलाच मैदान आहे. घाटावरनं आताच आणलेला आहे आणि आम्हाला सोबत सो साथ लागली चित्तर बैलाची. तीस गाववाल्यांचा चित्तर बैल आहे. चांगली अशी गाडी झाली आमच्या. आज बिंजोरचं मानकरी झालो आम्ही.
बरोबर. आता गाडी मैदानात जमली का बॅनरवर जमली होती?
नाही, मैदानात.
मैदानात म्हणजे जमून झाली का नाव ठेवलं होता?
नाही नाही जमून झाली आमची.
जमून झाली. आणि नवीन खरेदीविषयी सांगितलं काय, कसं काय?
नवीन खरेदी आता ही मैत्री खातीर बैल आलेला आहे. खरेदीचा बघूया पुढे विचार करू आम्ही त्याचं काय करायचं ते.
बरोबर. म्हणजे दाट शक्यता आहे की डावणीला खरेदी व्हायची.
नक्की नक्की.
बरोबर. आता नाव सांगा आणि पूर्ण माहिती द्या ना त्याची मला.
हा पॉवर बैल आहे, कोरेगाववरून आणलेला बैल आहे आम्ही. आमच्या मित्राचाच बैल आहे महेश म्हणून, त्याने आम्हाला मैत्री खातीर बैल हाकलायला दिलेला आहे.
आणि कसं काय संबंध तुमचं किती वर्षापासून आहेत?
संबंध आमचे झाले आता एक वर्ष झाले संबंध होऊन त्यांच्यासोबत. तर मैत्री खातीर बैल आम्हाला त्यांनी दिलेला आहे सांभाळायला.
बरोबर. आणि पॉवरच्या ऐवजी दावणीला कुठली बैल दुसरी मग?
पॉवरच्या ऐवजी आहे आमच्या एक सुंदर आहे घरी, एक त्रिशूल म्हणून आहे तिकडं वासरू, तो पण कुटुंब पण पळतो चारी खांदी.
बरोबर. आता कशी झाली गाडी, काय सांगाल आजची?
गाडी चांगली झाली. समोरची गाडी खूप मोठी होती, आम्हाला अपेक्षा नव्हती आम्ही ती गाडी मारू, पण आमची चांगली झाली. पेंडिंगला होती पण चांगली झाली.
म्हणजे गुलाल मिळवला आणि पहिलाच गुलाल.
गुलाल मिळवला, पहिला गुलाल, पहिलाच गुलाल.
म्हणजे येणाऱ्या सीझनमध्ये मला वाटतं गुलालांचा पाऊस पडणारच आहे, काय बोलाल?
बघूया आता सीझन तर चालू झाली आपली, चांगल्या पद्धतीने झाली. साथ आमची खूप लागली तीसवाल्यांची.
बरोबर आहे.
आम्हाला पहिल्यांदा कोणी बैल देत नव्हता, पण त्यांनी बैल दिला, त्यांच्या खूप आभारी आहे आम्ही.
कारण हा क्षेत्र असं चाललं आहे ना बघा, आज बैला असल्यानंतर ना जो बैल पळतोय आणि नवीन काही खरेदी आली ना तर त्याची पहिले बघतात एखादा फेरा किंवा व्हिडिओ, त्याच्यानंतर बैल देतात. तुम्हाला दादांनी तिसगाववाल्यांनी चित्तर बैल म्हणून दिलं आहे, कुठेतरी त्यांचा अभिमान तुम्ही मानला. आता पॉवरची थोडीशी माहिती अजून मी विचारतो. वय किती आहे साधारण?
पावर सहा दाती झालेलं आहे, दाती पूर्ण झालेलं आहे, खिल्लार जाती.
सहा जाती माहिती जाती पूर्ण झालं आहे. बरोबर. आणि मला वाटतं किल्लार जातीमध्ये आहे. बरोबर. आणि कुण गाडी कुठल्या नावाने पळते ती सांगा ना एकदा.
गा गाडी आता तीसवाल्यांच्या नावाने पळाली, जरीमरी आई प्रसन्न.
आणि तुमची आशेले गावची?
आमच्या आई गावदेवी प्रसन्न आशेले फक्त.
फक्त या नावाने गाडी पळते. बरोबर. आता किती वर्षापासून या क्षेत्रात आहात?
आमचे तर खूप जुने जुने बैल होऊन गेलेत आता. आता आमचा सैराट झाला, सुलतान झाला, कल्याण झाला, अजून जादू म्हणून बैल होता जुना, आता कालू बैल एक होता, ते खूप नाव गाजलो आमचा त्यांनी. सैराट बैल आहे घरी अजून, त्याला आता मी पळवत नाही, त्याला घरी ठेवला आहे, म्हातारा झाला म्हणून. तो एक नंबरचा बैल होता खूप.
बरोबर. म्हणजे त्याला आता किती वर्ष झाली थांबवलं तुम्ही सैराटला?
त्याला झाला एक वर्ष झाले.
एक वर्ष थांबवलं. आणि किती वर्षाचा आहे तो आता?
तो बी आता पूर्ण बारा वर्षाचा बारा वर्षाच्या वरती झाला.
बारा वर्ष बिंजोर गाजवली त्यांनी आणि नंबरामध्येच पळाला
हा, नम्रामध्येच पळाला, मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या त्यांनी. वरती घाटावर बी बकासूरची गाडी कोणी मारली नव्हती, त्यांनी मारली पहिले सर्वात आधी.
सर्वात आधी. म्हणजे किती वर्षाची गोष्ट आहे तरी पण?
ती झाली आता दो, दोन तीन वर्षाचे बैल, तीन वर्ष.
तीन वर्ष. तीन वर्ष म्हणजे बिंजोरला का गटाला मारलेली?
बिंजोरला गटाला पण पळाला, गटाला बाईक वगैरे जिंकलेली आहे, गदे बिदे खूप जिंकलेले आहेत. फायनल बिनलला राहतो बैल आपला, वरती राहिलेला आहे.
बरोबर. म्हणजे गुलाला भरपूर झालेत वरती आणि मुंबईला तर गुलालांच गुलाला झालेले आहेत.
हा, मुंबईला तर खूप गुलाल झाले त्याचे.
बरोबर. आता काही नामांकित पायऱ्यासोबत पाहिलेलं असेल ती सांगा ना सैराटची माहिती.
नामांकित बैलासोबत संदीप मालीचा लक्षासोबत पळाला आहे. अजून आपला फंटी दातिवलीवाल्यांचा फंटी, अजून शंकर होता बालवाल्यांचा, चांगल्या चांगल्या पेऱ्यात पळाला बैला.
बरोबर. आता पावर करून काय अपेक्षा असतील तुम्हाला? कारण आता सांगितलं आहे की कुठे काही दिवस पालून नंतर त्याच्यानंतर खरेदीचा विषय चालला आहे.
बघूया, पावरकडून अपेक्षा आहे आमचं नाव वापस चालवेल, हीच अपेक्षा आहे आम्हाला.
बरं, बरोबर. चला, आजचा चांगला असा गुलाल मिळवलाय तुम्ही. खिडकाळीच्या मैदानाविषयी दोन शब्द काय बोलाल?
खिडकाळीचा मैदान आमचा आवडतीचा मैदान आहे. इथं आमची गाडी कधीच पराभूत झालेली नाही, कोणतेही बैल आणो पराभूत कधीच झाली नाही. आणि आज आमच्या दोन्ही बैलांनी मान राखला इथे आमचा.
बरोबर. आणि आज मला वाटतं मैदानामध्ये एकच गाडी होणार, कारण डब्बलची नोंदणी आता बंदच झालेली आहे.
तर एकच गाडी खेळायची, घरी जायचं लवकर, बैलांना पण आराम भेटतं, टेन्शन नाही राहत.
बरोबर. चला, धन्यवाद तुम्हाला आजच्या गुलालसाठी अभिनंदन.
Thank you.
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता चित्तर आणि पावर सोबत पळाला चित्तर, तिसगावकरांचा चित्तर आहे. आपण चित्तरची माहिती करूया. चित्तरची माहिती द्या ना.
चित्तरबाईला आमचा जरीमरी प्रसन्न तिसगाव या नावाने पळतो.
बरोबर. आणि किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे?
आज वर्ष झाला आमच्या, दुसरा वर्ष चालू आहे बैल आमच्याकडे आहे हो. आमचा बैल हा पब आतून बैल पळतो.
बरोबर. नाव नावाने कुठल्या गाडी पळते?
आई जरीमरी प्रसन्न तिसगाव पहिल्यापासून ह्याच नावाने गाडी पळते.
तिसगाव.
जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली या नावाने आमची गाडी पळते.
आणि मग आधीचे कुठली बैल आहेत मग चित्तर?
आधीच आमच्याकडे महाराष्ट्र केसरी चॉकलेट होऊन गेला. मुंबईमध्ये बिंजोरला एकमेव बैल होता पळणारा, का त्यांनी कोणतीच गाडी ठेवली नाही. एकमेव बैल असा होऊन गेला आमच्या दावणीला.
सर्वांना हरवलं.
सर्वांना
बरोबर. आणि आता चित्तर एक वर्ष झाली पळतोय, मग आता कसं काय नियोजन?
कंटिन्यू बैल गुलाला ते. फक्त मागच्या मैदानाला या माझ्या फाटीवरती बैल हरला, पण तो आमच्या चुकीने हरला, पण त्यांनी त्याची परत फेडत आम्हाला करून दिली, मिळून दिला.
बरोबर. आज मिळून दिला गुलाल. आणि जो पैरा झाला बघा, नवीन खरेदी. आता नवीन बैल असल्यानंतर प्रत्येकजण विचार करतो की पळेल कसा, त्याच्याकडे आपण आपले व्हिडिओ नाही त्याच्याकडे, मग काय तुम्ही नियोजन कसं केला?
मित्रसंबंध जोपले आपण.
एका शब्दावरती आपण त्यांनी बैल मागितला, आपण बैल दिला. आज निकाल पेंडिंगला होता, पण आम्हाला या वरावरती एवढी गॅरंटी आहे का पेंडिंगला गेला गाडी बैल सोडणार नाही, एवढी गॅरंटी आपल्याला आहे. आजपर्यंत कधीच घासाघाशी बैलाने गाडी सोडली नाही. हा कॉन्फिडन्स आम्हाला आमच्या बैलावरती आहे.
बरोबर आहे. आता तुमच्या दावणीला कसं आलं चित्तर, ती माहिती द्या ना.
हा आम्ही मोबाईलवरती व्हॉट्सअप, इंस्टाग्रामला या पोरांनी व्हिडिओ बघितली, बस संबंध केले आणि बैल घरी आला.
बरोबर.
आणि त्या मालकाशी आजपर्यंत फोनवरती आपले कॉन्टॅक्ट चांगलेच आहेत.
बरोबर.
सलीम म्हणून या बैल मालकाचं नाव आहे.
कुठला कुठल्या भागातला आहे?
छत्रपती संभाजीनगरवरून घेतला होता. हां, जो शाखेत त्याचा राजा पळतो ना त्या गावातला बैल या त्या गावातला बैल आहे,
तिकडनं घेतलेला. बरोबर. त्या गावातला बैल आहे. बरोबर. म्हणजे कुठेतरी तलेगावचं नावसुद्धा ठेवतोय.
ठेवतोय बैल.
आणि जसं आता बघितलं तुम्ही, हा पायरा घडून आला, ड्रायव्हर कोण बसवला गुलाला काय बोलाल?
गणपत ड्रायव्हर पोसे कायम गाडीवरती तोच असतो, तोच असतो.
तोच ड्रायव्हर
गाडी हरव जितो पण गणपत ड्रायव्हर फिक्स आपला फिक्स.
फिक्स. बरोबर. आता मैदानाविषयी दोन शब्द काय बोलाल?
हे मैदान चांगला झाला आजचा,
खाली नियम अटी कशाचा चालू होत्या?
एकदम एक नंबर नियोजन. पावती बघतात, टोकन बघतात, तेच गाडी सोडतात. समोरचा जोड आलाय का ड्रायव्हर सगळा एकदम म्हणजे जसा उसाटणेवाले आपले नियम बनवले त्या नियमावरती हा आजचा खिडकाळचा अड्डा एकदम व्यवस्थित आहे. आणि आज जरा बैल बांधायला एकदम व्यवस्थित त्या लोकांनी केलेला आहे.
बरोबर. म्हणजे कुठेतरी आता जे आयोजक आहेत त्यांनी खूप सारा बदल घडवण्यात आहे.
खूप सारा बदल केला आहे.
बरोबर. आता चित्तर आणि पावर याच्या पुढे पण पळणार का जोडी, काय बोला?
पळणार ना, कंटिन्यू पळणार. आणि उद्या माझ्या मुलीचा बड्डे आहे, त्यांनी आज आम्हाला ॲडव्हान्समध्ये तिला गिफ्ट दिलेला आहे आणि तिला या बैलाची भरपूर आवड आहे.
ब बरोबर.
एक दिवसाआड ती बैल बघायला गोट्यावरती येणार.
बरोबर.
वा,
आणि मित्रांनो बघा, चित्तरने दादांच्या मुलीसाठी गिफ्ट दिलं आहे. तुमच्या मुलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा उद्यासाठी. आणि जसं कायम असंच गुलालामध्ये राहावं तुमचं चित्तर, आणि असं तुमचा पस्तीस वर्षाचा जो प्रवास आहे अजून पुढे कंटिन्यू करा आणि मुंबई बिंजोरला एक चांगले चांगले बैल उतरवा तुम्ही.
धन्यवाद भाऊ. हां, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.